आज आपण आपल्या घरी छोटासा हळदी कुंकाचा कार्यक्रम जर तुम्ही ठेवला असेल आणि त्यामध्ये जर तुम्हाला एखादा गोडाचा पदार्थ बनवायचा असेल तर झटपट असा तुम्ही जाळीदार मैसूर पाक अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी हलवाई बनवतो अगदी तसा परफेक्ट बनवू शकता. अगदी पिठापासून तर अगदी शेवट बनवेपर्यंत आपण परफेक्ट अशी रेसिपी बघणार आहे. एकदम जाळीदार आणि तोंडामध्ये टाकला ना की पटकनी विरघळेल असा अचूक मैसूर पाक कसं बनवायचा ही रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करते. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि रेसिपी तुम्हाला आवडली असेल ना तर लाईक आणि शेअर नक्की करायचं बरं का. चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात पहिलं ना प्रमाण आपल्याला कसं घ्यायचं आहे ते इथे सगळ्यात पहिलं बघणार आहे. जर तुम्ही योग्य पद्धतीने प्रमाण घेतलं ना तर मैसूर पाकसुद्धा तुमचा तितकासाच परफेक्ट होणार आहे. एक वाटी घ्यायची आणि वाटीने आपल्याला पीठ मोजून घ्यायचं आहे. आता तुम्ही पीठ कोणतं विकतचं घ्या किंवा घरचं घ्या, फक्त पीठ पाहिजे ना आपल्याला ते बारीक एकदम दळलेलं. वाटी घ्यायची, हलकंसं असं दाबायचं, जास्त जोर दाव ला लावूनसुद्धा पीठ दाबून भरायचं नाही, तर हलकंसं असं हलक्या हाताने पीठ असं दाबून आपल्याला दोन वाट्या इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता बेसन पीठ ना आपल्याला सगळ्यात पहिलं चाळून घ्यायचं, कारण त्यामध्ये जर गुठळ्या झाल्या असेल ना तर त्या पटकनी मोडल्या जातात आणि पीठ एकदम मोकळं सुटसुटीत होतं. आता दोन वाट्या पीठ आपण घेतलेलं आहे. आता आपल्याला गोड किती घ्यायचं, आता काही हिडीव तुम्ही पाहिले असाल तर दोन वाटे पिठासाठी त्यांनी चार वाट्या साखर घेतली असेल, पण तो खूप गोड होतो आणि इतकासा गोड आपण खाल्ला जात नाही. मग काय करायचं आहे, गोड पण लागला पाहिजे आणि जास्त गोडसुद्धा नको, तर इथे दोन वाट्यांसाठी तीन वाट्या आपल्याला साखर घ्यायची, म्हणजे एका वाटीसाठी आपल्याला दीड वाटी एवढा साखर घ्यायची. तुम्हाला जास्त गोड नसेल लागत तर तुम्ही अगदी एका वाटीसाठी एक वाटी साखर घेतली तरी चालेल. आता आपल्याला इथे तूप आणि तेलाचं प्रमाण किती घ्यायचं आहे, दोन वाट्या पीठ घेतलं होतं त्याच वाटीने आपल्याला एक वाटी तेल घ्यायचं आहे आणि एक वाटी तूप घ्यायचं आहे. तूप आपल्याला वितळून असं घ्यायचं, गरम करून मी वितळून घेतलेलं आहे, म्हणजे आपलं प्रमाण जे असतं ना ते अंदाज चुकत नाही. इथे तुम्ही नुसतं तूप वापरलं तरी चालेल किंवा नुसतं तेल वापरलं तरी चालेल किंवा दोन्ही असं समप्रमाणात घेतलं तरी चालेल. दोन वाट्या आपण इथे तेल तूप घेतलेले, म्हणजे एक वाटी तेल आणि एक वाटी तूप घेतलेले. ज्या भांड्यात आपल्याला मैसूर पाक सेट करायचा त्याला पहिलं तूप किंवा तेल लावून असं ग्रीस करायचं. आता काय करायचं आहे, पाक बनवायचा आहे, तर पाणी किती घालायचं आहे, तीन वाट्या आपण साखर घेतली होती तर तीन वाट्यांसाठी दीड वाटी आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. एका गॅसवरती आपण तेल आणि तूप जे मिक्स करून घेतलेले ते आपण गरम करायला ठेवलेले. आता एका गॅसवरती आपल्याला इथे पाक बनवून घ्यायचा. आता पाक किती बनवायचा आहे, पूर्ण एक तारी पाक नाही बनवायचा, एक तारी पाक आपल्याला पूर्ण असं बनवायचा नाही आहे, तर एक तारीच्या पाठीमागची जी एक स्टेप असते ना ते बनवायचं. म्हणजे असा थंड झाला ना तर त्याची अशी तार पण तुटली पाहिजे, पण तार अशी पातळ तुटली पाहिजे, जाड अशी तार तुटली नाही पाहिजे. असा पाक जर आपला झाला ना की आपल्याला इथे पीठ घालायचं आहे. जे पीठ आपण चाळून घेतले ना ते बेसन पीठ यामध्ये घालायचे. सगळं एकत्र नका घालू, पहिलं थोडंसं घाला आणि पाकामध्ये पीठ मिक्स करून घ्या आणि नंतर राहिलेलं पीठ यामध्ये घालून आपल्याला पटपट हलवून घ्यायचं. आता इथे काय करायचं आहे, गॅस आपल्याला इथे बंद करायचा आहे. पूर्ण पीठ आपण पाक पाकामध्ये खलवेपर्यंत गॅस आपल्याला बंद करायचा आहे. त्यानंतर ना एक पळी एकदम कडक असं तापलेलं तेल आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तेलाचा गॅस जो आहे ना तो आपल्याला एकदम बारीक करून ठेवायचा, पण बंद करायचा नाही. आपण जेव्हा पिठामध्ये तेल घालणार आहे ना ते एकदम कडकडीतच तापलेलं पाहिजे, त्यामुळे तेलाचा गॅस बंद करायचा नाही, तर तो एकदम बारीक स्लो करून ठेवायचा. आता काय करायचं आहे, थोडासा चांगला पिवळसर कलर येण्यासाठी आपल्याला यामध्ये पिवळा फूड कलर घालायचा, म्हणजे येलो फूड कलर यामध्ये घालायचा. हलवाईच्या दुकानात जर तुम्ही गेला ना तर तो मैसूर पाक खूप पिवळा पिवळा जरीत दिसतो, म्हणून थोडासा मी ना फूड कलर घालून आपल्याला हा चांगला पाक पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा. आणि त्यानंतर ना आपल्याला काय करायचं आहे, एक एक पळी करून आपल्याला तेल यामध्ये घालायचं. तेल एक पळी घातली की पूर्ण तेल पिठामध्ये मुरलं पाहिजे, तेव्हा दुसरी पळी यामध्ये घालायचं. आता तुम्हाला इथे दिसतंय ना, अजिबात तेल शिल्लक राहत नाही, चांगल्या अशा बुडबुड्या येतात पिठाला आणि मग मी तेल घालत असते. असं तेल मुरवत मुरवत आपल्याला पिठामध्ये तेल घालायचं आहे आणि तेल घालताना पटकन हलवायचं आहे आणि एकाच दिशेने आपल्याला हलवायचं, म्हणजे पिठाला चांगली जाळी पडते. ह्या पद्धतीने बघू शकता. सगळ्यात शेवटी जेव्हा तेल मुरत मुरत येतं ना तेव्हा पाक आपल्या मैसूर पाकाला आहे ना अशी जाळी फुलायला तयार होते, असं पीठ वरती फुस फुसून वरती येतं, बघू शकता. आता सगळ्या शेवटी ना माझं एक पळी तेल इथे राहिलेले ते सुद्धा यामध्ये घालणार आहे, पण त्या अगोदर आपल्याला व्यवस्थित हे हलवून घ्यायचं पीठ. आणि इथे तुम्ही बघू शकता सगळ्या शेवटी अगदी एक पळीभर तेल राहिलं होतं, ते सगळं मी इथे घालून घेतलेलं आहे आणि परफेक्ट अशी याला जाळी पडली. सगळ्या शेवटी जेव्हा आपली एक पळी तेल राहतं आणि तेव्हा आपण घालतो ना तेव्हा छान अशी जाळी येते, तेव्हा जास्त हा मैसूर पाक हलवायचा नाही. तर पटकन ज्या ट्रेला आपण तेल किंवा तूप ग्रीस करून घेतले ना त्यामध्ये हा सेट करून घ्यायचा. या पद्धतीने इथे तुम्ही बघू शकता. आता आपण यामध्ये मैसूर पाक घालून घेतलेला ना, आता वरनं आपल्याला याला असं प्लेन करून घ्यायचं आहे, पण एकदम हलक्या हाताने आपल्याला ना वरनं प्लेन करायचं, असं दाबायचा वगैरे नाही किंवा स्ट्रे जास्त आपटायचा नाही, थोडासा असं सेट करायचा. वरनं थोडीशी मी विलायची पावडर भुरभुरून घेतलेली आहे आणि तेलाची जी पळी आहे ना तीच वरनं अशी सपाट फिरवलेली आहे हलक्या हाताने, म्हणजे तो प्लेन होतो. आता थोडासा दहा मिनिटानंतर ना आपल्याला काय करायचं आहे, थंड झाला ना दहा मिनिटानंतर ना तो लगेच असा सेट व्हायला होतो, म्हणजे आवळायला लागतो, तेव्हा लगेच सुरीने आपल्याला याच्या वड्या कट करून घ्यायच्या. एकदा जर तो आवळला तर आपल्याला वड्या कट करता येत नाही, हे लक्षात ठेवायचं. आणि थोडासा तो जेव्हा आवळला जातो तेव्हा या पद्धतीने आपल्याला वड्या कट करायच्या. आता किती मोठ्या पाहिजे मैसूर पाकाच्या वड्या किंवा छोट्या पाहिजे त्यानुसार मात्र तुम्ही इथे कट करू शकता. आणि नंतर ना आपल्याला ट्रे असा एक तासभरासाठी साईडला ठेवून द्यायचा. एक तासभरानंतर ना आपले व्यवस्थित मैसूर पाक सेट झालेला आहे. एक ताट घ्यायचं, ट्रेवरती उलटं ठेवायचं आणि व्यवस्थित वरून आपटायचा, म्हणजे आपला मैसूर पाक जो आहे ना तो व्यवस्थित खाली पडतो. बघू शकता ट्रेला काहीच चिटकलेला नाही आहे. आता आपण पहिल्याच वड्या कट करून घेतल्या होत्या, त्यामुळे आता वड्या सहज आपल्या निघणार आहे. यामध्ये इथे असं आपण वाकडा जरासा असा तोडला की ह्या बघू शकता छान वड्या जी आहे ना मैसूर पाकाची वडी ती व्यवस्थित निघालेली आहे, जाळी पडलेली आहे. आणि आतमधून तुम्ही बघू शकता जो ओरिजिनल मैसूर पाकाला जसा कलर असतो ना ब्राऊन कलर, जसा आपण हलवाईच्या दुकानात घेतो अगदी तसाच परफेक्ट असा कलर आलेला आहे. म्हणजे आतमधून व्यवस्थित मैसूर पाक आपला हा भाजला गेलेला आहे. सहज वड्या तुटतात आहे आणि आतमधनं भरपूर अशी जाळी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने ना जर तुमच्या घरी हळदी कुंकू तुम्ही ठेवला असेल तर आपण ताटामध्ये किंवा नाश्त्याच्या प्लेटमध्ये एक गोडाचा पदार्थ ठेवतच असतो. तर तुम्ही हा मैसूर पाक अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरी पटकनी बनवू शकता. विकतचा आणण्यापेक्षा घरी बनवून पटकनी तुम्ही हा देऊ शकता. तर जाळी पडलेली आहे आणि तुम्हाला आता तोडून सुद्धा दाखवते किती मऊ झालेला आहे. तोंडामध्ये टाकला ना तर तो पटकनी विरघळेल आणि अगदी तुमच्या मैत्रिणीसुद्धा तुम्हाला विचारेन किती परफेक्ट बनवलाय, कसा बनवलाय तो. शंभर टक्के बघू शकताय हातामध्ये घेतला तर पूर्ण असा याचा भुगा झालेला आहे, इतका मऊ झालेला आहे आणि जाळीदार झालेला आहे. कलर एकदम भारी आलेला आहे. त्याच्या वड्या जे आहेत त्यासुद्धा एकदम सेपमध्ये अशा कट झालेल्या आहे. तर अशा पद्धतीने ना आज आपण एकदम प्रमाणबद्ध असं माप घेऊन मैसूर पाक कसा बनवायचा ना ही रेसिपी बघितलेली आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल ना लाईक करा, शेअर करा आणि मैसूर पाक तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा अशाच रेसिपीबरोबर भेटूया.